नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चार जुलै, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. तर हा जो पूर्ण बाजार आहे मित्रांनो, हा पूर्ण लागण म्हशीचा बाजार भरलेला आहे. आणि त्या निंबाचा पुढं मित्रांनो तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. सुरुवातीला लागण म्हशींचा बाजार असतो. भैया, किती महिन्याची आहे? पाच महिन्याची का? काय किंमत वगैरे याची? तेच त्यांना माहिती आहे का? बरं बरं. तर मित्रांनो, ही पाच महिन्याची बघू शकता तुम्ही म्हैस वगैरे. क्या कीमत है दादा अपनी? क्या भैंस क्या क्या कीमत है इनकी?
हाँ हाँ, दोनों भी अपने हैं. उसके अस्सी हजार.
अस्सी हजार है क्या?
जोड़ा डाल लेना भाई.
अरे वो वीडियो बात है, उनकी कीमत कितनी है, क्या कीमत है? मैं सब बोलने काम रखो अपने.
तर मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे म्हशीची. म्हैस वगैरे बघू शकता, पाच महिन्याची आहे. आणि इकडे बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर मागचे जे बाजार गेले मित्रांनो एक दोन महिन्याचे, त्या तेव्हा बाजारामध्ये म्हशी येत नव्हते. आता आजचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल बाजार भरलेला आहे. जबरदस्त म्हशी येत आहे बाजारामध्ये
जड़ बाहर जड़ जड़ जड़
आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर ही म्हैस वगैरे बघू शकता मित्रांनो, ही सुद्धा पाच महिन्याची लागण आहे. आता तुम्हाला सुरुवातीमध्ये लागण म्हशी दाखवतोय मित्रांनो आणि दुधाच्या म्हशी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. किती महिन्याची होई?
चार महिने.
चार महिन्याची का? काय किंमत वगैरे याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का?
हॅलो.
तर मित्रांनो, चार महिन्याची नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे. दूध पण आहे का तिला?
हा, दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर दूध पण चालू आहे का? बरं. कुठल्या भाऊ आपण?
सावखेडा महेश सावखेडा.
सावखेड्याचे आहे का? काय व्यापार आहे का आपला?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
आठशे शहात्तर एकोणऐंशी सात चोवीस.
चालेल. धन्यवाद. किती देते दूध वगैरे?
सात लिटर.
एका टायमाला सात लिटर देते का? बरं. तर मित्रांनो, एका टायमाला सात लिटर देणारी म्हैस आहे, बघू शकता माप वगैरे.
हा जो बा बाजार आहे मित्रांनो, लागण म्हशींचा बाजार आहे. तर तुम्हाला दुधाच्या सुद्धा म्हशी आपण दाखवणार आहे. तर असं समजू नका की फक्त लागणच आहेत, आता काही आपले दुधावाल्या म्हशी घेणारे असतात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण पण आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला वरखेडीच्या बाजारामध्ये यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो. बाजार आता चांगला भरतोय सध्या आणि जेवढा लवकर म्हशी घ्याल मित्रांनो तेवढा तुमचा फायदा आहे.
देख रे तुला पाला
तर बाजारामध्ये फुल गर्दी मित्रांनो, बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे.
चार महिन्याची.
ही चार महिन्याची का?
हा, ही पण चारशे.
चार चारची. काय म्हणता जोड्याची?
जोड्याचे दीड लाख रुपये सांगायचे.
दीड लाख रुपये का? तर मित्रांनो सांगायला दीड लाख रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची.
एक वीस एक एक वीसच्या मागताय.
एक वीसच्या मागताय का? अरे वा. तर मित्रांनो एक वीसच्या मागताय म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. तर हे जे व्यापारी मित्रांनो तुम्हाला चाळीसगावच्या बाजारामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे आणि मालेगावच्या बाजारामध्ये. तर इथले जे बरेचसे व्यापारी मित्रांनो तुम्हाला दोघे तिघी बाजारात पाहायला भेटतील, चाळीसगाव, मालेगाव, धुळं. घ्या ना, घ्या ना. किती महिन्याची?
सहा महिन्याचे.
सहा महिन्याची का? काय म्हणता याची?
सांगायचे पन्नास आहे.
सांगायला पन्नास हजार रुपये. तर मित्रांनो सहा महिन्याची बघू शकता तुम्ही.
शेतकऱ्याचे.
बरं बरं. कितीला मागता इथं बाजारामध्ये?
तुला पस्तीस.
पस्तीसला. आपल्याला किती द्यायची?
चाळीस पर्यंत यायचे.
चाळीसला द्यायची का? कुठले आहे तुम्ही?
देवखेडा.
तर नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव सत्तर बहात्तर झिरो नऊ एकोणचाळीस.
चालेल. तर मित्रांनो तुम्हाला मागून दाखवून देतो, सहा महिन्याची पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे, पस्तीसला मागताय.
आठ महिन्याची आठ आणि दाचे लागू राहिले पाली.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
कुठले झाले बरं का मला आता.
हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला इकडं पुढं मित्रांनो दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार, तर तुम्हाला दुधाच्या सुद्धा आपण म्हशी वगैरे दाखवणार आहे तुम्हाला.
या पूर्ण लागण म्हशी मित्रांनो, लागणी म्हशी. आणि इकडे तुम्हाला काही दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. इथले व्यापारी मित्रांनो, प्रॉपर दावणी यांच्या नेहमीचे व्यापारी. तर या ज्या म्हशी मित्रांनो, निलेश पाटील यांच्या या म्हशी वगैरे तुम्हाला दाखवतोय.
ला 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 बाहेरकड बाहेरकड पाहा ना, पाहा ना. होय होय.
दोघे तोलावर सहा सात आधी.
वगैरे दोन्ही पण. हा
अरे वा. तर मित्रांनो दोघी सहा सात आधी बघू शकता तुम्ही.
पा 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 काय एकदम ओरिजिनल आहे.
काय म्हणता भाऊ जोड्या
कोण कोणी वाट हे काय दादा मागताय दादा, हे मागताय तुम्ही विचारा त्यांना किती मागले
कितीला मागताय ते? का रे भाऊ कितीला मागितले तुम्ही?
दीड लाख रुपये.
दादा.
दीड लाख रुपयाला मागितल्या
त्यांना कोणी टाइम एक साथ सांगून दिले.
असं आहे का?
हा,
बरोबर.
दीड लाखाला मागता आले.
तर मित्रांनो दीड लाखाला जोडा मागताय. फायनल त्यांना एक एक साठ सांगितले सांगितलेले त्यांनी. फक्त सहा सात आधी मित्रांनो.
हे बाई
हिची किती म्हणता भाऊ?
आता हिची एक पीस सांगितलं.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला आहे का?
हा, हिला तीन चार दिवस बाकी आहे.
तर किती दिवस बाकी आहे?
एक लाखाची दूध ही एका टायमाला सात ते आठ लिटर दूध देईन.
आणि दूध किती देईन? असं आहे का? बरोबर. कुठली खरेदी आपली?
ही पाठवाडचीच गर्दी ना.
असं आहे का?
हा हा
बरोबर.
अ उतरला की मग
किती म्हशी होत्या आज आपल्याकडे?
आज दहा बारा म्हशी नाही, पुऱ्या म्हशी आहे, बाकी खाली आहे.
हां हां.
लावणार येतो हिला एक लाखाची एक पाचशे अशी मागताय.
एक लाख एक पाचला मागताय का?
हा,
बरोबर. काय वेताला कशी?
वेताला तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताला आहे का? बरं.
हा दे ग दे ग.
तर मित्रांनो तिसऱ्या वेताला आहे. एका टायमाला सात आठ लिटरची म्हैस आहे मित्रांनो. एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. एक लाखाला मागताय. तो आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणतीस बारा सात शिंदाड.
गाव तुमचं? शिंदाड.
या दुसरं लावून बोला ना भाऊ.
तर या म्हशी सुद्धा यांच्याच आहे मित्रांनो.
या बाया दोन या दादांना दिला आता. या बोल दिला.
या बोलले आहे का?
अरे एक मिनिट ये पाहून करून दे तू. या बाया या बोल दिला दोन या.
तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. काय भाव कर भैया, काय भाव दिले त्यांना या?
त्या दादाला विचारा ना, या दादा त्यांना दिला.
कुठले कुठले ते कुठले कुठले हो तुम्ही?
भाऊ, अरे फोन एक मिनिट बोलून घे फक्त भाऊ.
हा, आम्ही पौर.
कुठले तुम्ही? काय भावाने घेतल्या म्हशी?
एक ऐंशी.
एक ऐंशीच्या भावाने घेतलेले आहे का? बरं, आज जोडा घेतलाय का?
ये नाही, ये नाही.
तर मित्रांनो, आज जोडा घेतलेला आहे त्यांनी एक लाख ऐंशी हजार रुपयाला. तर इथं तुम्हाला भरपूर म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आज सध्या कसं आहे, मागचे जे बाजार भरतोय ते मित्रांनो, आता कसं आहे पाऊस वगैरे झालेला आहे, तरी अजून एवढे शेतकरी येत नाही मित्रांनो म्हशी घेण्यासाठी. थोडं शेतीचे कामं चालू आहे शेतकऱ्यांची. पूर्ण बाजार बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही लागण म्हशी दाखवलेली आहे आणि काही दुधाच्या म्हशी दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर सध्या बाजार जबरदस्त फुल भरतोय मित्रांनो. तुम्हाला या बाजारामध्ये लागण म्हशी सुद्धा पाहायला भेटतील आणि दुधाच्या म्हशी सुद्धा पाहायला भेटणार आहे. आणि बाजारात यायचं असेल तर मित्रांनो, हा तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे. आपल्या ही धुळे वरखेडी नाही आहे, ही पाचोरा वरखेडी आहे.